रामकृष्ण हरी. थकलास ना? संघर्ष खूप झाला, पण एक मार्ग अजून आहे. फक्त एक क्षण विठ्ठलासमोर उभं राहून पहा. हा क्षण काही करण्यासाठी नाही, समर्पणासाठी आहे. हे अंतर्मनात खोल सांगतं, सगळं माझ्याच भरवशावर नाही, विठ्ठल आहे, मी एकटा नाही. हा क्षण कर्तृत्वातून नव्हे, उपस्थितीतून मुक्ती देतो. मनात खोलवर असलेली मी काही करून दाखवलं पाहिजे ही आग विझते आणि मग मन म्हणतं, मी पुरेसा आहे, मी विठ्ठलाचा आहे. उभा क्षणभरी ही शांत वेळ अंतर्मनातले तणाव, भीती विरघळवते. त्या क्षणात ना विचार असतो ना भीती, फक्त अनुभव असतो. हा अनुभव रोजचाच झाल्यावर मन बदलायला लागतं. भीती आली की मन विठ्ठलाकडे धाव घेतं. गोंधळातही श्वास थांबतो आणि नाम आठवतं, विठ्ठल देवाचीये द्वारी उभा क्षणभरी. हे फक्त अभंग नाही, हे एक अवचेतन शांती मंत्र आहे जे आयुष्य बदलतं.